सर्वांना जय भारत. तुम्ही पाहत आहात राष्ट्रभारती. Kalmboli येथील आई कुलस्वामिनी मायाक्कादेवी मंदिरात आज महिला भगिनींसाठी हळदी कुंकवाचे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हळदी कुंकवाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चांगोनाबाई दडस, स्वाती बनगर, मनीषा सोलनकर, शीतल देशमुख, रेश्माताई पिंगळे, सरक मावशी, वरकाटे मावशी आदींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. नगरसेविका मोनिकाताई मानवर यांनी माता भगिनींना हळदी कुंकू लावत मार्गदर्शन केले. यावेळी तळ्यात मळ्यात कार्यक्रम घेण्यात आला.
शाबास. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात आउट.
चला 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 चला.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम यशस्वी करत आद्य स्वातंत्र्यवीर संगोळी रायण्णा पुण्यतिथीचा कार्यक्रम देखील मायाक्कादेवी भक्तांनी उत्साहात पार पडला. चंद्रशेखर दडस, अतुल देशमुख, अजित पिंगळे, विशाल मेटकरी, राहुल खिलारी, सौरभ जंजे, अक्षय पाटील, सतीश पिसाळ, विजय जाधव, आचार्य प्रकाश कोळेकर, राहुल आगलावे व पुजारी यांनी सहभाग घेतला.